नमस्कार मित्रांनो, ही जी माझ्याकडे शॉकवेव्ह थेरपी आहे ही तर तुम्हाला 8-10 वेळा घ्यावं लागते, तुम्हाला मी नेहमी सांगत आलेलो आहे. शॉकवेव्ह थेरपीच्या बरोबर जर तुम्ही वयस्कर असाल किंवा तुम्हाला डायबिटीज आहे, हायपरटेन्शन आहे, काही रक्तवाहिन्यातील अडथळे आहेत, काही हार्मोनल दोष आहेत, असे जर काही तुमचे त्रास असतील आणि त्याच्यामुळे जर तुम्हाला नपुसंकता आलेली असेल तर डेफिनेटली शॉकवेव्ह थेरपीबरोबरच जर तुम्ही हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी जर करून घेतली तर त्याचे रिझल्ट द्विगुणी होतात, म्हणजे डबल होतात. तर म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला काही नपुसंकता त्रास असेल वयानुसार किंवा मधुमेहामुळं तर माझ्या क्लिनिकला व्हिजिट द्या आणि शॉकवेव्ह थेरपीबरोबर मंथली एक इंजेक्शन टेस्टोस्टेरॉन डिपॉट जे आम्ही देतो त्याचं पण तुम्ही जर कोर्स 6 इंजेक्शनचा कोर्स केला तर तुम्हाला कमीत कमी 3 ते 4-5 वर्ष तुम्हाला बघण्याची गरज पडणार नाही. पण ह्याचबरोबर या शॉकवेव्ह थेरपीबरोबर आणि हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपीच्या बरोबर तुम्हाला चांगला व्यायाम करणं अत्यंत गरजेचं आहे, संतुलित आहार ठेवणं गरजेचं आहे, तुम्हाला मानसिक त्रास असेल तर त्याच्यावर तुम्हाला वर्कआउट करणं गरजेचं आहे, प्राणायाम योगा करणं गरजेचं असतं. हे जर सर्वांचं कॉम्बिनेशन जर केलं तर तुम्हाला चांगले चांगले रिझल्ट भेटतील आणि चांगले चांगले उपचार होऊ शकतात. धन्यवाद.